नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या माणसांच्या भेटी सदरामध्ये आपलं स्वागत. आज आपण आलो आहोत यशस्वी बुक सेंटरमध्ये. हे यशस्वी बुक सेंटर माझ्या एका मित्राचं म्हटलं तरी चालेल, कारण मी खूप दिवसांपासून यांना भेटतो, गप्पा मारतो. आज आपण सुद्धा यांचा परिचय करून घेऊया. चला, आज आपण आलेलो आहोत यशस्वी बुक भोर या ठिकाणी आणि आपल्या समोर आहेत आमचे मित्र माननीय खळदकर. नमस्कार, नाव काय आपलं दादा?
नमस्कार. ललित खळदकर.
बर, आपण थोडक्यात आपला परिचय द्या.
अं, माझं नाव ललित शशिकांत खळदकर. दोन हजार चार पाचपासून पुस्तक व्यवसायात मी आहे. कथा, कादंबऱ्या, <clears throat> नंतर सर्व प्रकारची पुस्तके, M P S C, U P S C, धार्मिक सर्व प्रकारची पुस्तके सप्लाय, विक्री आणि सगळीकडे पुरवतो. आणि मी माझ्या व्यवसायात अतिशय समाधानी आहे. आणि वाचन संस्कृती वाढण्यासाठी एक हा चांगला उपक्रम मी राबवतो, याचा मला <clears throat> निश्चितच खूप आनंद आहे.
अरे वा वा, नमस्कार नमस्कार. आपल्या थोड्या मागील आयुष्याबद्दल सांगता येईल आपल्याला काय?
ग्रॅज्युएशन
बालपणापासून काय आपण आयुष्य जगलात?
नाही, आयुष्य तसं चांगलं सुखातच गेलं, काही अडचण तशी काही अडचण नाही. एकुलता एकच आहे मी आई वडिलांना.
आई वडील काय करायचे?
आई वडील वडील कंपनीत होते आणि आई ग्रंथपाल होती वाचनालयामध्ये.
बर,
आणि त्यांच्याकडूनच थोडंसं आलं हे पुस्तकाचं माझ्या म्हणा <laughs> ह्याच्यात.
अरे वा,
आणि <clears throat> त्यानंतर ग्रॅज्युएशन झालं, बी ए इंग्लिश कंप्लीट केलं आणि एकदा पुस्तक प्रदर्शन लावलं सहज, काय डोक्यात आलं आणि तिथून व्यवसायाला सुरुवात केली आणि व्यवसाय चालू आहे आणि तो चांगला समाधानाने मी करतो व्यवसाय.
बरं बरं. या व्यवसायाकडे वळावं असं आपल्याला आईकडून प्रेरणा मिळाली असं म्हटलं तुम्ही.
तसं म्हटलं तरी हो, तेच योग्य ठरेल.
अरे वा, मग आपण बालपणापासून आजपर्यंत काही वाचन केलंय पुस्तकांचं?
भरपूर पुस्तकं वाचली.
बरं, तरी काय सांगता येईल आपल्याला थोडक्यात पुस्तक वाचन बद्दल?
<clears throat> माझे ले आवडते लेखक म्हणजे विश्वास पाटील, प्रकाश नारायण संत, नंतर <clears throat> हे मिलिंद बोकील यांच्या शाळा पुस्तकाने मला फार हे झालं, इन्स्पिरेशन मिळालं. विश्वास पाटलांचं पानिपत, नंतर नर्मदा परिक्रमेवरचं जगन्नाथ कुंट्यांची पुस्तकं खूप मला प्रेरणादायी वाटली.
अरे वा वा,
तिथून सुरुवात झाली आणि पुस्तकानेच मला तारलं असं म्हटलं तरी चालेल.
अरे वा. बरं, आता वाईट वाटणार नसेल तर आपल्या एका म्हणजे थोडक्यात दृष्टीबद्दल आपल्याला काय सांगावंसं वाटेल?
मी <clears throat> दोन हजार आठ साली अचानक माझी दृष्टी गेली, पण मी तरी म्हटलं आपण काय करू शकणार नाही, असं काय करणार अशा हिशोबाने ह्याच व्यव कंटिन्यू केला व्यवसाय आणि विशेष काय अडून दिलं नाही.
मग
पुस्तकातलं ज्ञान होतंच. आणि मला घरच्यांनी, मित्रपरिवार, भोर शहर आणि परिसरातील शाळा, कॉलेज, महाविद्यालय इथल्या लोकांचं सहकार्य, आतूनच सहकार्य केलं. त्यांचं मी अजिबात ऋण विसरू शकत नाही.
बर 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 तर मग आता वाचन आपल्याला शक्य नसेल, पण तरी सुद्धा आपण पुस्तकांची काही जोड सोडलेली नाही.
नाही शक्य. त्याची का सोडणारच नाही.
बरं, आपल्याला काय वाटतं, मुलांनी पुस्तकं वाचली पाहिजेत, पालकांनी वाचली पाहिजेत, यावर काय मत आपलं?
प्रश्नच नाही. पालकांनी वाचली पाहिजेत, आई वडिलांनी वाचली पाहिजेत, मुलांनी तर वाचलीच वाचली पाहिजेत.
बर,
आणि
वाचन का गरजेचं आहे, काय वाटतं?
सर्वांगीण विकासासाठी वाचन खूप गरजेचं आहे.
सर्व सर्वांगीण विकासासाठी.
सर्वांगीण विकासासाठी. हां
बरं, आता आपल्याकडे कोणकोणती पुस्तकं आहेत सांगता येईल आपल्याला तिथूनच?
हां आत्ता श्रीमान योगी, मृत्युंजय छावा, गोष्ट पैसे पाण्याची, ॲटॉमिक हॅबिट, नदिष्ट, नंतर हे नेक्सस पुस्तक आहे, बहिर्जी पुस्तक आहे माझ्याकडं.
सांगा बरं. बर बर
अशी मोटिवेशनल पुस्तकं आहेत, कथा कादंबरी आहेत, रावण नावाची काय काही चांगली आता नवीन चाललेली पुस्तकं नवीनमधली आहेत.
बर बर
स्पर्धा परीक्षांची मोठी सिरीज पुस्तकांची आहे.
बर बर
नंतर इतर बालवाङ्मय, लहान मुलांची गोष्ट, सर्व प्रकारची पुस्तकं आता आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि आपण पुस्तकं सप्लाय करतो ते लोकांना मागणीप्रमाणे.
हो. बरं, आता आपल्याला जर काही पुस्तकं मागितली तर तुम्ही स्वतः देता पुस्तकं ती?
हो, माझं मी काढून देऊ शकतो.
कसे देऊ शकता, दाखवाल मला थोडक्यात?
हा,
पुस्तकाचं नाव सांगा आणि पुस्तक द्या.
नेक्सस पुस्तक आहे आणि शंभू म्हणून पुस्तक आहे, तर ते तुम्हाला मी देतो हातात आत्ता.
हां, कुठलं पुस्तक आहे?
नेक्सस, शंभू.
आणि शंभू. बर बर. अजून या काचेत ठेवलेली काही पुस्तकं आहेत, तर त्याच्यात काय कुठली पुस्तकं देऊ शकाल?
हा, गोष्ट पैसे पाण्याची, ते समोर कोपऱ्यात आहे.
कुठं आहे ते? समोर आहे.
Extreme <clears throat> extreme left, top top of the left.
Okay okay, top of the left, गोष्ट पैशा पाण्याची.
पाण्याची, वानखेड्यांचं पुस्तक आहे, ते देऊ शकतो.
हो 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 हो.
नंतर एकदम राईटच्या कप्प्यामधलं पाहिजे असेल तर ते गंमत शब्दांची ते पुस्तक आहे तिथं, ते देऊ शकतो.
अरे वा. बर बर
नंतर इतर बाकीची पुस्तकं देऊ शकतो. वर कोपऱ्यात अजून लावलेली काय पुस्तकं आहेत ते आपण देऊ.
बर
तसं काही प्रॉब्लेम नाही विशेष.
बर. पुस्तकं देताना काय अडचणी येत नाहीत?
नाही, विशेष अडचण नाही.
काउंटरला काही पुस्तकं आहेत ती पण सांगू शकाल काय?
हा, ठराविक काय सांगू शकतो मी.
जसं
पुलंचे पुलंची पुस्तकं आहे तिथे लावलेली.
कुठं आहेत?
रावण आहे म्हणजे ह्या बाजूला आणि या बाजूला. गोष्ट पैसे पाण्याची आहे, ॲटॉमिक हॅबिट आहे इथे लावलेलं.
Okay okay.
त्यानंतर हंड्रेड शंभर उद्योजकांची प्रेरणा गाथा ते पुस्तक आहे. पुस्तकं आता मला पाठ झाली, म्हणजे माझ्या मनातच बसलेली पुस्तकं, त्यामुळे काय मनातच येत माझ्या.
पुस्तकं? बर बर. पुस्तकांमध्ये आपल्याला वेळ घालवायला आवडतो थोडक्यात.
शं हो हो.
चालतंय. थोडे वेळ मी विनंती करतो बसण्याची तुम्हाला. बसताय तुम्ही?
हा,
आता तुम्ही बसलात, तुमच्या एका बाजूला तुमचा एक रेडिओ मला दिसतोय, तो कुठं आहे?
हे काय? हां, लेफ्ट, डाव्या हाताला आहे.
हां, डाव्या हाताला रेडिओ आहे.
हां
तो रेडिओ दाखवाल मला थोडा चालू करून, चालतो का तो?
हां हो हो.
कारण हा एकदम मस्त जुन्या पद्धतीचा.
पुढच्या वर्षी संपणार आहे. तोपर्यंत या वेतन आयोगाच्या शिफारशी प्राप्त होतील अशी माहिती माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. आयोगाचे अध्यक्ष आणि दोन सदस्यांची नेमणूक लवकरच होईल असंही ते म्हणाले.
दो हज़ार सोलह में लास्ट पे कमीशन स्टार्ट हुआ था, तो दो हज़ार छब्बीस में इसका टर्म कंप्लीट होता है. उससे वेल बिफोर दो हज़ार पच्चीस में एक पे कमीशन स्टैब्लिश करने से टाइम मिलेगा so
याच्यावरचे सर्व कार्यक्रम तुम्ही ऐकता म्हणजे?
Pune Akashvani माझ्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय.
that recommendations can be received well before the
हो का?
हां, आणि पुणे
completion of the
आणि
आकाशवाणीचे सगळे कार्यक्रम मी सकाळपासून आमचं घरच ऐकत असतं.
हो,
दुकानात तरी मी ऐकतोच ऐकतो.
महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघानं केंद्र सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
खूप दर्जेदार आणि चांगले कार्यक्रम, आणि त्या पुणे आकाशवाणीने मला एवढं समृद्ध केलं आहे.
केंद्र सरकार ज्या दिवसापासून या वेतन आयोगाची अंमलबजावणी करेल त्या दिवसापासून राज्यातही याची अंमलबजावणी करण्याची मागणी महासंघानं केली आहे.
माझी भाषा, माझे शब्द, वाणी खूप सुधारणा झाली आणि खूप मला समाधान वाटतं रेडिओ वाचून ऐकून.
मग या रेडिओला दुसरे अजून चॅनेल्स चालतात का?
घोटाळ्याचं कधी जवळ अंतराळ केंद्रात इस्रो लॉन्च पॅड उभारायलाही केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली.
आहे, एफ एम चालतात, इतर पण चॅनल चालतात, पण मी पुणे आकाशवाणीशिवाय दुसरं विशेष काय ऐकत नाही.
चंद्रावर मानव पाठवण्याच्या इस्रोच्या आगामी मोहिमांसाठी याचा वापर होईल.
बर, मग आता आपण त्याला काय हालचाल म्हणजे हलवू नाही शकत त्याचे चॅनेल का?
हलू शकतो.
मुदत संपलेल्या राज्यातल्या सहा जिल्हा परिषदा आणि
तुम्हाला नंतर ते ऍडजस्ट करायला अडचण होईल?
कर नाही नाही करता येतो.
त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या एकूण चव्वेचाळीस पंचायत समित्यांवर प्रशासन
करता येईल. मग दाखवा ना आम्हाला चॅनल बदलून.
क्लिअर येणार नाही आता, जरा रेंजचा प्रॉब्लेम असू शकतो थोडा.
बर
जरा खरखर आहे. बरेच चॅनल एफ एमचे सगळे खाजगी चॅनल सगळे आहेत त्याच्यावर चालू असतात.
बर, तुम तुमचा आवडीचा चॅनल कुठला आहे तो लावा आता.
पुणे आकाशवाणी.
स्टार्टअपसाठी दोनशे कोटी रुपये तर प्रत्येक प्रादेशिक विभागाला तीस कोटी रुपयांची तरतूद करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यातील स्टार्टअप जगात पुढे नेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रयत्नशील आहेत असं कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा म्हणाले. कार्यक्रमाला देशभरातील तंत्रज्ञान, कृषी, सेवा क्षेत्र, औषध निर्माण तसंच पर्यटन अशा विविध क्षेत्रातील एक हजार स्टार्टअप या कार्यक्रमात उपस्थित होते. धरणातल्या पाण्याचा सिंचनासाठी पूर्ण क्षमतेने वापर करावा अशा सूचना जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दिल्या आहेत. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाच्या नियामक मंडळाच्या बैठकीत मंत्रालयात ते बोलत
किती वेळ ऐकता रेडिओ? हा चार्जिंगचा रेडिओ का सेलवरचा?
चार्जिंगचं आहे, चार्जिंगचं आहे.
होते.
बर, किती वेळ ऐकता रेडिओ?
सिंचन क्षेत्र वाढवून शेतकऱ्यांना सिंचनाच्या पाण्यासाठी अडथळा येऊ नये असे नियोजन जलसंपदा विभागानं करणं आवश्यक आहे.
दिवसभरात कार्यक्रमानुसार पण साधारण दीड दोन तास तरी ऐकतो मी.
हो का?
हां,
मोठ्या प्रकल्पांच्या सुधारित मान्यतेचे प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर आणावेत अशा सूचना त्यांनी दिल्या.
जर हा रिप दुरु बिघडला तर दुरुस्त करता येतो?
गोसीखुर्द राज्य प्रकल्पाला चतुर्थ
होऊ शकतो दुरुस्त. हो हो,
करता येतो इथं?
सुधारित प्रशासकीय मान्यता
बर बर
काही अडचण नाही.
देण्यासोबतच विविध प्रस्तावांना नियामक मंडळाच्या बैठकीत मान्यता मिळाली.
बर बर, चालेल, धन्यवाद.
हम्म.
साहित्यिक जी चर्चा आहे पुस्तकांबद्दलची त्यात फार आवडते मला. माझा लढा पुस्तक समोर आलं हिटलरचं.
म्हणजे असं कधी झालं का की पुस्तकं विकताना कधी आपल्याला निराशा आली वगैरे?
मध्ये आधी झालं होतं थोडंसं जरा पिरियड काही काळ होता तसा पुस्तकांच्या बाबतीतलं की जरा थोडंसं स्लो होता पुस्तक वाचन चळवळ, पण नाही मी एवढ्या विशेष मनावर घेतलं आणि ते आप शो मस्ट गो ऑन सारखा आपला व्यवसाय चालू ठेवला.
अरे वा, छान छान. आनंद वाटला भेटून दादा आपल्याला. आपण पुस्तकांमध्ये असंच रमत राहावं, पुस्तकांच्या निमित्तानं आपण लोकांशी असंच भेटत राहावं.
हो.
आपलं AKSHAR MANAV नावाचं कुटुंब आहे, ही एक संघटना देखील आहे.
हो. हो.
AKSHAR MANAV राबणाऱ्या, कष्ट करणाऱ्या लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहते.
हो.
तर अक्षर मानवची स्वतःची काही पुस्तकं सुद्धा आहेत.
हां.
आपण जर अक्षर मानवचं सदस्यत्व घेतलं, आजीवन सदस्यत्व, तर आपल्याला त्याचा एक आयुष्यभरासाठी मेंबरशिप मिळते आणि आपण पुढं त्यात पुस्तक व्यवसाय विक्री सुद्धा करू शकू.
हां.
तर मी तुम्हाला विनंती करेन की या निमित्तानं तुम्ही अक्षर मानवला जोडून घ्या. अक्षर मानवचे महाराष्ट्राच्या बाहेर देखील सर्व सदस्य आहेत आणि भारतभर याची पुस्तकं आपण विकत असतो किंवा त्यांना पोहोचवत असतो. त्या निमित्तानं आमच्याकडून आपल्याला थोडा हातभार लागेल अशी मी तुम्हाला विनंती करतो.
बरं. चालेल चालेल, निश्चित निश्चित.
धन्यवाद.
हो हो.